कसं असतं ना की आपण काही करायला गेलो तरी आपल्याला आदेश येत असते, तसे आमच्या मॅडमचे आदेश आले,
काहीच नाही हो, काहीच नाही सांगितलं अजून.
पहिले चहा करा म्हणे.
चहा मी करत होते, चहा तुम्हीच
<laughs> बघा आपले पोहे जे आहे ते झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून टाकतो. लागलंच प्लेटमध्ये पोहे काढूया.
का मा.
परी पोहे देऊन तुला देऊन पोहे. नमस्कार, ये
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहेत तुम्ही?
मस्त.
हिची आंघोळ झाली, हिची आंघोळ बाकी आहे आणि आता उठलेत. कोमल तू काय करत होती?
आंघोळ आता.
आता काय करू लागली?
चहा.
चहा करू लागली. आई तू चहा पिला?
हो.
चहा पिला का? नाश्ता केला का?
नाश्ता मा बापान टेबला बोलायला लाव.
<laughs> तर तुमच्या दोघींना आज माझ्याकडून नाश्ता आणि चहा आहे.
बाय.
काय आम्हाला तुला काय खायचं सांग.
आम्हाला नाही पाहिजे. काहीच खायचं नाही मला, मला लेकीच्या घरी जायचं.
बरं जा लेकीच्या घरी बाबा. आता काय खाशील सांगा सध्या.
काहीच नाही.
पोहे खाशील का?
नाही.
का बरं? तू काय खाशील? पोहे खाशील?
काय पण.
पोहे खाशील? बरं कोमल पोहे खाणार आहे. तुम्ही थोडे काय
मला नाही आवडत.
मग काय पाहिजे तुला?
मी सकाळी खात नाही ना रे.
बरं थोडे दोन घास तर काय माझ्यासाठी नाही का?
हा. हम्म.
बरं चहा पिशील का?
हम्म.
बरं ठीक आहे, चला आपण आता यांच्यासाठी चहा आणि नाश्ता करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि तोपर्यंत आई आंघोळ करून येते.
हम्म.
चला आता आंघोळीला. का गं आज ताईची आई इकडे एक मिनटं, ताईची ॲनिव्हर्सरी आहे, त्यांना हॅपी ॲनिव्हर्सरी तरी म्हण.
आज आहे का?
हो म्हण की.
Happy anniversary.
कितवी आहे?
15वी वाटतं.
16वी. तर त्यांच्या तुम्हाला एक सांगायचं राहिलं होतं की ते ताईचं सांगू त्यांना, त्यांच्या घरी कापूस होता, त्यांना स्टोअर करून ठेवला होता आणि त्यामुळं ते कापसामुळे त्यांच्या घरामध्ये सगळे 4-5 जण आजारी पडलेत.
सगळेच जण.
हां, आणि ते रुद्र पण थोडा आजारी पडला म्हणून ताईची व्हिडिओज तुम्हाला कंटिन्यू येत नसेल. तर आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, तरी देखील आज त्यांना कापूस विकून टाकला आणि त्यात आज कापूस त्यांच्या घरातून जाणार आहे. तर कापूस गेल्यानंतर कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं आपण बघूया. आणि आईचा जीव खूप लागतो. तू जायचं रे इकडे?
हो.
जायचं आहे का?
हम्म.
कधी जाणार आहे? बसनं जाणार आहे की माझ्यासोबत येणार आहे?
त्यासोबत.
माझ्यासोबत म्हणजे मी कसं जाणार हो आता?
मग तू प्रश्न कसा विचारतो?
पण मग तू डायरेक्ट म्हणजे तुझ्यासोबत जाणार आहे. बरं बघूया, करूया काहीतरी ताईला. आता इकडं आईला झाडून म्हणजे 2-3 दिवसासाठी पाठवूया आपण. आणि चला आता मी बनवतो यांसाठी नाश्ता आणि चहा. काय
नाश्ता. <laughs>
चला बनवू का मग?
जाय आम्हाला
फक्त मला सांगा की पोहे कुठे ठेवलेले तेवढे सांगा फक्त.
आम्हाला घरात माहीतच नाही काही.
तेव्हा <laughs> पोहे कुठे ठेवलेले कोमल तर सांग मला फक्त तेवढं,
आम्ही घरात राहत नाही.
सांगते ना मी.
कोणत्या डब्यात ठेवलेले, बाकी करतो मी. चला ते कसं असतं ना की आपण काही करायला गेलो तरी आपल्याला आदेश येत असते, तसे आमच्या मॅडमचे आदेश आले,
काहीच नाही हो, काहीच नाही सांगितलं अजून.
पहिले चहा करा म्हणे.
चहा मी करत होते, चहा तुम्हीच बोलते, मी करून देतो.
<laughs> अरे तुला काय पाहिजे? चहा पिती? चहा का का पोहे खाती? चल माझ्यासोबत इथं बस, चल आपण करू रेसिपी इकडे, चल उठ.
नको नको तिथे नको.
हां तर चला पटकन दिवशी आता पहिले चहा करतो आणि नंतर मग बघतो काय तर पोहेचं. तर पहिले चहा करून घेऊया. ये कोमल धर बरं 2 मिनटं आता.
आणि आम्ही पॉकेटचं दूध वापरतो. इकडे अंडे टाकलेले उकडायला, हे माझ्यासाठी. इथं बसती तू बरी. हां, इथं काहीतरी टाकून दे तिला बसायला.
माहिती का त्या भैयासारखी सायकल तुला किती फोन केले बाई ना, सायकल पाहिजे ना.
हो का ग परी, तुला सायकल पाहिजे काय?
हे बाप्पा भैया
भैयासारखी सायकल पाहिजे काय?
अशी ढुम ढुम ढुम.
मला सांगायचं ना बाबा. तर सर्वात आधी आपण चहा करून घेऊया. आणि परीला सायकल पाहिजे बघा.
सांग ना, सांग ना,
तिच्या बड्डेला आता काय द्यावं तेच प्रश्न पडला. तिचा बड्डे येतोय मित्रांनो.
भैयासारखी पाहिजे रे पप्पा.
हां, कोमल सांग, कोमल काय द्यायचं बड्डेला परीला?
गाडी.
तुमच्या गाडीवरच येतो बाबा सगळं. 8-10 हजाराची गाडी देईन का कोमल?
गाडी सायकल हो बाप्पा 1200 रुपयाची सायकल आणायची ना.
तर सर्वात पाणी गरम करून घेऊ आपण चहा बनवण्यासाठी.
हे करते मी आणू
आज तुम्हाला माझ्या हातचा चहा प्यायला भेटणार आहे. खूप नशिबान आहात तुम्ही दोघीही जणी.
हत्ती बी अजून
हा?
सायकल भैया भैया
सायकल का? बर, तर पाणी उकळून घेऊ आणि त्यामध्ये लागेल चहा पावडर आणि साखर टाकूया.
तू कशी बसशील?
त्यासाठी बघा मी पोह्यासाठी काय काय घेतलं तुम्हाला दाखवतो.
मला बसवशील ना?
जरा मागवा की दाखवा की.
माझी पाळी पेशील ना?
हे बघा, हे पोहे घेतलेले, हे कागदी पोहे आहेत म्हणून पतले असतात.
जरा दाखवलं ना.
सोबत एक कांदा घेतलाय, थोडे शेंगदाणे घेतलेत, कढीपत्ता, कोथिंबीर आणि घेतलेली मिरची.
मग लग्न तू
तर आता हे पटकन मी काय करतो, कांदा कापून घेतो, मिरची कापून घेतो आणि लगेच तुम्हाला कसे बनवायचे ते दाखवतो.
सायकल
म्हणजे तुम्हाला तर येतच असून पोहे बनवता.
दादा येऊन पिले,
पोहे सोपी रेसिपी.
मी माझ्या लाईफमध्ये दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा बनवत असून पोहे, हार्डली हार्ड.
दादा झोपले.
लय शेंगदाणे टाकता तुम्ही तेव्हा पहिल्यांदा टाकलं होते.
हो, चहा पावडर टाकून देऊ आपण.
नवीन पद्धतीचा चहा आहे का आता?
पिऊन बघा माझ्या हिशोबानं कसं आहे तर.
असं होय. काय मा काय
हे परी बघा रडती थांबा. का बाळा, काय झालं? ती सकाळी आत्ता आत्ता उठली म्हणून तिला तर हे होतंय.
अहो, काय का?
काय बाळा,
सायकल
सायकल पाहिजे तुला? बरं आता काय करूया, परीला घेऊन जाऊ सोबत आपण. हो, सोबत घेऊन जाऊन तिला बघू कोणती सायकल आवडती तर काय.
भैयासारखी
भैयाची मी पाहिलीच नाही ना बा.
आणून दाखव.
हे बघा, ही थोडी उकळी आलेली आहे, लागली त्याच्यामध्ये थोडी साखर टाकून देऊ आपण आता. तर साखर किती टाकायची ना, तर ते इथं माप.
अंदाजे ते टाकणार घेऊ.
आता यांना किती लागते मला नाही माहिती. किती लागते कोमल तुम्हाला?
जास्त टाकावं, गोड झाला पाहिजे ना मग.
नाही, गोड झाला पाहिजे. किती गोड घातली, वजन वाढायला ना.
गोड तर झाला पाहिजे ना.
बस आता गोड होणार.
आता बस ना.
त्यामुळे दूध पण जाणार आहे म्हणून थोडी एक्स्ट्राच टाकली साखर. आणि तुम्हाला चांगलं अजून 2 मिनिटापर्यंत त्याला होऊ द्यायचं आहे, नंतर मग चहा आपली रेडी होणार आहे. तर चला त्याला होऊ देतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला आपला चहा झालेला आहे. सर आता आईला आपण चहा देऊ. आई तू कोणत्या कपात घेणार आहे?
छोट्या मला थोडा देतील, जास्त दे.
हे बघा, चहा झालेला आहे रेडी. यांची फरमाईश होती सर्वात आधी आम्हाला चहा द्या, नाश्त्यानंतर चहा पित असतेच, पण आमच्या घरी सगळं
उलटे काम आहे.
उलटे काम आहे. आपला चहा झालेला आहे रेडी. हे बघा, दिसते का? बरं ठीक आहे, चला. इकडे बघा कोमल बसलेली. घे का
बिन बांगड्याच्या माणसाने चहा केला आज.
मग माणसाला बांगड्या घालती तू आता. घ्या का परी चहा घेते का तू?
चला चला चला, चहा पी दे. परी नाही पीती चाय वाय, परी नाही पीती चाय वाय.
आणि हे आईला चहा धर का. चला बसा, बसून प्या आणि सांगा मला कसं.
Thank you पप्पा.
कांदा कापतोय बघा, कसं झालं सांग. पी एक.
आज स्वयंपाक बी करते पप्पा.
नाश्ता आहे फक्त.
ठीक आहे का?
मस्त झाला.
परी उठ, चहा पी बेटा. ब्रेड खा, ब्रेड ब्रेड दे तिला. ब्रेड खाती ना?
चल पप्पा चहा.
ब्रेड संपले काय? अरे बाप, चला मी पोहे करू लागतो आणि मग तुम्हाला भेटतो.
दादाला उठून आपण दादाला घेत नाही सोबत.
वरच्यावरच पाणी टाकायला लागलं, पातळ पोहे ना.
पाणी कमी लागेल याला. हो बाळा, चालू केलाय. सर्वात आधी गॅसवर आपण याच्यामध्ये संपलंय घ्यायला बरं.
तेल
हां, कसं काय संपलंय हो?
कसं काय संपलं? आता संपणारी वस्तू संपतील ना.
याच्यावर थोडंच पाणी टाकलंय कारण की कागदी पोहे आहेत ना, त्यामुळे लागले. याच्यामध्ये आपण काय करूया, थोडी हळद टाकून घेऊया.
पिलू या डब्याला हात लावायचं नाही बरं, या डब्यात तेल आहे.
थोडीच टाका ते जास्त पावरची.
पप्पा मारन आपल्याला.
बाकी याला दुसरे मसाले वगैरे काही लागत नाहीत.
जिरे मोहरी व जिरे मोहरी.
थांब की जरा. मस्त असे पोहे होणार आहे आपले मित्रांनो,
तोंडाला पाणी यायलं पप्पाच्या आमच्या पप्पाच्या तोंडाला पाणी यायलं.
टेस्टी. चला पहिले तेल टाकून घेऊ थोडं कढईमध्ये. तुमचे अंडे उकडले का?
हाव.
आणि पोह्यासाठी I think तेल जास्त लागतं का?
एवढं नाही लागत.
ही माझी पद्धत आहे कोमल, कळालं?
तरी तुम्ही विचारत आहात.
काय झालं एक तुला काय झालं ग?
तुम्ही काय घेतलं पोहे हलवायला चमचा?
हो मग काय घेत असते?
त्यानंतर
उलटीन
नाही मला हात चमचा लागतो.
<laughs> काही आवडलं काही जोडता
ही माझी पद्धत आहे कोमल, मला माझ्या पद्धतीने करू दे.
असं वय. आता नाही बोलत हा, आता नाही बोलत हो.
तुला खायचं आहे तर चुपचाप खायचं काय.
ते विमान कुठे येतं आपलं विमान?
चला आपण सर्वात आधी थोडं जिरे आणि जिरे नाही सॉरी मोहरी टाकून घेऊया. जिरे नसते पोह्याला, मला काही वेळ समजतीच काय.
हा हा.
अयो, हुशार आहे तुम्ही.
दादा, ओ दादा, ओ दादा, भूत झाला म्हणा.
गॅस थोडा फुल करतो जेणेकरून ती मोहरी तडतडली पाहिजे चांगली.
तडतडू राहिली. आता आपण काही बोलणार नाही त्यांच्या पद्धतीने.
देऊ आपण लागली सर्वात आधी आपण त्यामध्ये काय टाकणार आहोत
काय टाकणार आहात तुम्हीच सांगा.
मी सांगणार आहे. सर्वात आधी कढीपत्ता टाकत असतो, पण मी इथे सर्वात आधी टाकणार आहे मिरच्या.
का व शेंगदाणे कधी टाकणार व?
बाबो ओके, लागले ते शेंगदाणे टाकून देऊ. थोडं मीठ टाकूया आपण चवीनुसार. मिठाचा अंदाज मला काही येत नाही, मला वाटतं थोडं कमीच पडणार आहे, I think so. Cut कर, परत एकदा चालू कर.
कट केलं होतं.
कर.
पोहे टाकून घेतलेले. पोहे टाकले ना तुम्ही?
पप्पा म्हणणं वय नको म्हणा करू म्हणा.
मस्त वास सुटला, सुगंध.
आडीच कुठे गेला बा आडीच?
तुम्ही साखर टाकणार आहात त्याच्यात?
नाही,
मुंबई ठेवले मुंगी तो.
ॲक्च्युअलमध्ये आम्ही जे पोहे खातो ना ते असतात दगडी पोहे. बघा आपले पोहे जे आहे ते झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून टाकतो. लागल्यास प्लेटमध्ये पोहे काढूया.
का मा
परी पोहे देऊन तुला देऊन पोहे. ओके, तर हे बघा
परीचं ताट आहे.
कसे झाले सांगा मला.
इकडे न बाई तू गरम आहे ना. इकडे ना इकडे मग म्हटलं बाईच्या डोळ्यात वाफ गेली न मग म्हटलं गुड्डूच्या मला गुड्डूले हुशार.
काहीतरी करायचा प्रयत्न केला मित्रांनो, कसं वाटलं सांगा माझा व्हिडिओ.
बाई गुड्डू झोपला नाही तर. ओ my.
उचला कोमल,
चला
आईला द्या.
आई.
उठ परी, उठ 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 उठ. पाहुणे पोहे आले, पाहुणे आले पोहे. हा परी पाहायला आलो आम्ही परीला.
<laughs>
तसं नाही का तुम्हाला पोरगी
नाही नाही, आम्हाला नाही पसंत.
नवरी बाई खायली नाही का?
चला
चला चला,
घ्या, चला परी
नीट बसा, व्यवस्थित बसा.
घ्या, द्या इकडे. चला खा पटापटा. चला बरं सांगा मला कसे झाले तर. आई एक घास काय, कोमल खाय तू.
मस्त.
आई तर मस्तच म्हणणार आहे आपल्याला माहिती आहे, पण कोमल आपल्याला खरं सांगणार आहे किती कसे झाले तर.
असं कर पिल्या, असं कर पप्पाला.
Thank you.
चांगलं
तिखट झाले का जास्त?
नाही,
मीठ गीठ बरोबर आहे का? बरं, कसं वाटलं तुम्हाला हे?
खूप छान.
पप्पा तुम्ही एक घास खा.
फक्त फक्त जेवणाची अपेक्षा नाही ठेवू माझ्याकडून, जेवण तयार करेन.
<laughs> आईने तेच म्हणलं, आई म्हणते जेवण पण
जेवण घेऊन काही नाही आहे. चला खा पटापटा पोहे.
जेवण आपल्यालाच बनवायचं.
आज कोणता डे? आज प्रपोज डे आहे का? हां, प्रपोज डे.
हो.
प्रपोज करू का नको मित्रांनो? जाऊ द्या, 2-3 वर्षापूर्वी केलेले, आता काय करावं. तिखट झाले का? सॉरी बरं का, मला माहीत नव्हतं तुला फिक्के लागते म्हणून. पाणी देऊ का तुला? कोमल पाणी दे तुला.
ती हसू राहिली.
आणि मित्रांनो ही जी पोरगी आहे ना, ही नाही का खरंच जज करते माणसाला, माहिती आहे का? सगळं ती बरोबर सांगणार, तिखट झाले तिखट झाले, गोड झाले गोड झाले, सगळं सांगणार ती. चला, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. परी बाय कर. हां, बाय.